नमस्कार. आपलं नाव सांगा.
माझं हनीफ दलवई.
हा, हे नाट्यगृह किती वर्ष बंद आहे?
ते जवळजवळ 1985ला याचं ओपन झालं. 2007मध्ये ज्यावेळेला इथे महापूर आला त्याच्यामुळे इथे 80 फूट पाणी आलं. त्याच्यामुळे 2007मध्ये हे इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्र जवळजवळ म्हणजे बंदच पडलं.
हे किती सालापर्यंत?
मला वाटतं 2001 2 वर्ष चालू होतं, थोडंसं रिपेरिंग केलं, खुर्च्या रिपेरिंग केल्या, लग्न लग्न नाही होतं, काही कार्यक्रम असे व्हायचे. पण 2007पासून जवळजवळ म्हणजे आज 13 वर्ष ते 14 वर्ष हे केंद्र बंद आहे. या सांस्कृतिक केंद्रामध्ये मोठमोठे कलाकार येऊन गेले, संगीतकार आपले काय नाव
कधी मांडलं?
ग. दी. माडगुळकर वगैरे बरेच कलाकारांचे मोठे इथे प्रोग्राम व्हायचा, दिवाळी पहाट व्हायची, ते सुद्धा आज आज जवळजवळ 7-14 वर्षे बंद आहे.
बंद आहे.
म्हणजे लोकांची लग्न व्हायची इथे, लग्नसुद्धा सकाळी एक व्हायचं, संध्याकाळी व्हायचं, एक लोकांना एक कमी दरात ते हॉल उपलब्ध होता, त्याच्यामुळे पण लोकांची गैरसोय आणि संपूर्ण हा परिसर असा गजबजलेला. आता
या चिपळूण तालुक्यातील जनतेचं काय मत आहे?
जनतेचं कसं, आता चिपळूणमध्ये कुठलाही एंटरटेनमेंट कार्य हे नाही आहे प्लेस, त्याच्यामुळे इथे सिनेमागृह नाही, ते तर चालू झालेलं आहे, ते सुद्धा बंदच आहे. इथे गार्डन नाही, एक सांस्कृतिक केंद्र असं एक करमणूक केंद्र आहे. तर लोकांचं असं म्हणणं आहे लवकरात लवकर चालू. बऱ्याच लोकांनी इथे आंदोलन केले, पण ते त्यांच्या ते तसं काय मोठा त्याचा इफेक्ट झालेला नाही आहे. आमचं सांस्कृतिक केंद्र झालेलं आहे. लोकांना वाटतं की केंद्र व्हावं, पण का होत नाही ते आम्ही काही म्हणू शकत नाही. कारण काय
परंतु मी काय म्हणतो, हे सांस्कृतिक केंद्र तयार झालेलं आहे, मग नगरपालिकेचं त्या संदर्भात काय मत आहे? नगरपालिकेची तुम्ही,
त्यांचं असं म्हणणं की काय टेक्निकल त्यांचा प्रॉब्लेम आहे त्याला, म्हणून खर्चाला मंजुरी मिळत नाही. म्हणजे आम्ही जी माहिती घेतो त्याच्यावरून आम्हाला त्याच्यामध्ये टेक्निकल खर्चाला त्यांनी जो एक्स्ट्रा जो खर्च केला आहे बजेटपेक्षा त्याला काहीतरी मंजुरी मिळाली नाही म्हणून ते सुरू होत नाही असं आम्हाला माहिती मिळते.
मी काय म्हणतो, हे सांस्कृतिक केंद्र ला जास्त खर्च येतो, पण त्या पद्धतीचं सांस्कृतिक केंद्र तयार झालेलं आहे का?
नाही, तयार झालं आहे, तयार
नाही ते आहे काय केंद्र तर आहे, आतमध्ये टकाटक काम काम केलेलं आहे, पण सगळं सुरू करायला पाहिजे.
तयार झालं आहे. सगळं काम केलेलं आहे, सगळं हे झालेलं आहे, त्यांनी तयार केलं आहे. फक्त ते उद्घाटन कधी करतात?
उद्घाटन का आता गेल्या वर्षी उद्घाटन करायचं होतं, गेल्या वर्षी दिवाळीच्या वेळेला इथे सुबोध भावे आले होते, त्यावेळेला त्यांनी सांगितलं मी सांस्कृतिक केंद्र नाही झालं तरी मी इथे येऊन प्रयोग करणार.
हां.
नगरपालिकेची माणसं आली नाही म्हणलं आम्ही दिवाळीला सुरू करतो असं सुरू.
पण ते का थांबलं गेलं?
आता ते टेक्निकल प्रॉब्लेम आम्ही तिकडनं त्यांनी आमच्याबरोबर पण आम्हाला काहीच माहीत.
सर, आपलं नाव सांगा.
माझं नाव किशोर चौगुले.
तुम्हाला या सांस्कृतिक केंद्राबद्दल काय माहिती आहे?
माझं असं मत आहे की त्यांनी लवकरात लवकर हे सांस्कृतिक केंद्र चालू व्हावे, एवढीच आमची अपेक्षा आहे.
मग तुम्ही त्याबद्दल नगरपालिकेत जाऊन चौकशी केली?
नाही, आम्ही काही केलेलं नाही. त्यांचा काय टेक्निकल प्रॉब्लेम आहे, तर त्याच्या संदर्भात काय आम्हाला पण माहीत
ठीक आहे, टेक्निकल प्रॉब्लेम आहे, पण वास्तविक पाहता तुम्ही त्या नगरपालिकेत जाऊन नगराध्यक्षांना तुम्ही विचारला पाहिजे.
नाही. पब्लिक जातो, विचारतो पुन्हा त्यांना की ते म्हणतात की आम्ही करणार आहे, करणार आहे, उद्घाटन होणार आहे, असंच फक्त सांगतात.
तारखा देत.
सारखं.
तर या ठिकाणी दोन चिपळूणकरांची मी मुलाखत घेतलेली आहे. त्यांच्या सुरात सूर असा येतो की नगरपालिका याकडे दुर्लक्ष करीत आहे. ते फक्त सांगतात आम्ही आता चालू करू, परंतु अद्याप हे केंद्र चालू झालेले नाही. त्वरित या चिपळूणकरांना हे केंद्र, या नाट्यगृह ओपन करून द्यावं, एवढीच या बातमीद्वारे मास महाराष्ट्र न्यूज चॅनेलच्या वतीने आम्ही तुम्हाला विनंती करीत आहोत. जर का हे चॅनेल सुरू, हे सांस्कृतिक केंद्र सुरू झालं नाही तर जनतेच्या वतीने या ठिकाणी इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्राच्या येथे त्याचप्रमाणे नगरपालिकेच्या समोर उग्र आंदोलन होईल असं जनतेचं मत आहे. म्हणून मी तुम्हाला या बातमीद्वारे अलर्ट करत आहे. धन्यवाद.